Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
दैनिक पत्रकार संस्थेतर्फे बाळशास्त्री जांभेकर जयंती साजरी, त्यानिमित्त प्रतिमा पूजन. व्हॉइस ऑफ मीडियातर्फे ज्येष्ठ पत्रकारांचा करण्यात आला सत्कार. पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दैनिक पत्रकार संस्था नवापूरतर्फे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा प्रांगणात पत्रकार दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून अभिवादन करीत दर्पणकाराच्या स्मृतीस उजाळा देण्यात आला. आद्य पत्रकार तथा दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा केला जातो. या दैनिक पत्रकार संस्थेचे अध्यक्ष सुधीर निकम, सचिव महेंद्र जाधव, सल्लागार प्राध्यापक डॉक्टर I जी पठाण, सहसचिव प्रकाश खैरनार, सल्लागार नीलमकुमार पाठक, विनायक सूर्यवंशी, हेमंत पाटील, सदस्य हेमंत जाधव, निलेश पाटील, हरीश तांबोळी, जयंती गारोडे आदींनी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी सल्लागार प्राध्यापक डॉक्टर I जी पठाण यांनी मार्गदर्शन केले. प्रास्ताविक विनायक सूर्यवंशी, सूत्रसंचालक महेंद्र जाधव तर आभार हेमंत पाटील यांनी मानले. पत्रकार दिनानिमित्त व्हॉइस ऑफ मीडियाच्या नवापूरकडून प्रतिमापूजन व ज्येष्ठ पत्रकारांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तालुका अध्यक्ष नीलमकुमार पाठक, जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर I जी पठाण, तालुका कार्याध्यक्ष विनायक सूर्यवंशी, उपाध्यक्ष हेमंत जाधव, सुभाष कुंभार, सरचिटणीस महेंद्र चव्हाण, खजिनदार हेमंत पाटील, संघटक महेंद्र जाधव, सदस्य प्रेमेंद्र पाटील, निलेश पाटील, मनोज बोरसे आदींनी आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहिली. तालुका अध्यक्ष नीलमकुमार पाठक यांनी जांभेकर यांच्या कार्याचा आढावा घेतला. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार सुभाष कुमार व त्यांच्या पत्नी बबिताताई यांचा स्नेहवस्त्र देऊन तालुका अध्यक्ष नीलमकुमार पाठक व जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर I जी पठाण यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पत्रकार दिनानिमित्ताने राजकीय, सामाजिक, प्रशासकीय, व्यापारिक क्षेत्रातील मान्यवर जनतेकडून पत्रकार बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या.